तर मित्रांनो, ताईनं कोल्हापूरच्या पैसे पाठवलेले त्याचं आलोय बघा कपडे घ्यायला आम्ही एकदा.
असं आज चालतंय.
नाही थांब, ही काढू, ही नाही व्यवस्थित वाटत. थांब, राहू दे लवकर
असं जीन्स जीन्स टाईप.
पॅन्ट आहे कशात
पॅन्ट
लय मोठं होतं.
ओके होतं.
ही कसं होतंय बघा बघ. करतो स्टॉप आहे हिला अनुला करतो स्टॉप अनुला.
घे की, भारी आहे ते पण.
सूत चांगलं आहे
कापड ते चांगला आहे, सूत वगैरे एक नंबर. वर्ष दोन वापरू, कसे पण वापरू, काय होत
सूत लय भारी आहे.
मग सूत घे, बघ बरं इकडे टाक.
असं.
स्टॉप बघा,
चांगलं आहे सूत.
ही स्टॉप बघा,
स्टॉप पण चांगला आहे.
जाड चांगला आहे.
आणि कुठलं घ्यायचं तुला? हं?
हे हे घ्यायचं आहे
ती घ्यायची.
असं चालतंय बा.
बघू. पॅन्ट स्टॉपमध्येच बरं वाटतं मला तर, घालाय कराय आम्हाला बी सोपं जातं.
ही पण भारी आहे बघ.
इकडे बघू,
ही पण तिला शोभतंय.
ती गोरी असल्यामुळे तिला काय अडचण नाही कुठल्याही चालत.
पॅन्ट मोठी
गोरी डमी आहे, गोरी डमी.
काय तर यात त्याला.
मग
ती बसत असेल तिला. पॅन्ट बसते आधी.
मोठी होती जरा, बसेल की वाढते अंगाला. कसं करते लगेच ती दाखव, ही नको, थांब जरा. घेतलाच उचलून आणि
ती काय करते?
ती निळा भारी दिसतोय बघ.
इकडे हे पिंक आहे की ह्यातली छान वाटतं.
ह्याच्यापेक्षा ती भारी दिसते डार्क.
असं चालतंय बा आपलं.
वन पीस आहे
हिरवा नको.
ती पण बसेल बा.
ती हिला नाही बस. बरोबर कुठे तुला बसते बघा वर एवढी येते बसते कुठं कुठे हिला ना, सिम्पल छान वाटते.
तिला पिवळा चालतो बघा.
बरं झापक झुपक हे जरा जरा हे वाटतंय ना, ही डिझाईन ह्याच्यावर चमकी हे निघून गेलं, पांढरं शिपट पडतंय पुन्हा, शुअर राहत नाही ह्या टॉपमध्ये काय.
सगळंच घे. काय? होय.
बसतंय. थांब इकडे. पॅन्ट बघ आणि इकडे. जीन्स आणि टॉपच बघावं माझ्या
घागरा चालतो.
बसलाय.
घागरा. ही कार्यक्रमात वापरतायत.
बघ थांब.
नको.
बसतंय पण ह्याला असलं चालत नाही, ह्याला उकाडतं लगेच. कधीला फेकू.
हे कॉटन मध्ये.
शी बरं वाटते फ्रॉक, हे जीन पॅन्ट आणि टॉप.
पॅन्ट लय मोठी होती.
पॅन्ट बारकी देत नाही.
पॅन्ट ह्यातलीच गुलाबी बारकी. इकडे बघ, ही ठेवती ती उचलती, ती ठेवती उचलती. कमरत ही करा येतंय, पट्टा भेटतोय, फोल्ड करायची कमरत.
लहान हे घ्या मग, पॅन्ट घ्या, लूज राहील. भारीच घ्या.
अरे काय रे आता करा पोरांना इथं. हा
आता
कसं पळतंय बघा हे इकडं.
ही पप्पा, ही ही पाहिजे, ती पाहिजे, सगळंच घेते.
हा सगळे पळतंय. हा घेतलं का नाही तुम्हाला ड्रेस?
हा. घेते.
कुठं आहे? काउंटरला ठेवले ते.
हा.
त्याचं नाही, तिकडं आहे.
तिकडे आहे.
तिकडे ठेवलं की काउंटरला तिकडं. ते नाही, वेगळं घेतलं तिकडं बघितलं नाही का? तू मगाशी पहिले म्हणले ती.
दोन वाजेल.
हा सगळंच तुझं आहे ते.
द्या पुढे द्या.
ही लांबडी तर आहे ना साडी.
हम्म? असं घालायचं बे. ठेवा चला, ठेवा तिथं, चला. हा तिथं ठेवा. हा चला आका, चला राहू द्या. आका तिथे घेतला तुझा बघ की, तो घेतला मगाशी. मगाशी म्हणली ती घ्यायचं आहे केशेचा.
कुठला?
तिथं आहे की.
लांब पाहिजे हो, जाड्या निऱ्या पडत नाही.
लांब पाहिजे, 5.25 मीटर साडी आहे.
तिच्या मागचा.
कलर चांगला दिसतोय.
होय.
हा तेच आहे की.
पप्पा मला.
आहे का तुझा ड्रेस ते? आहे का फॅन्सी केस बिस असलेला आहे का?
मागं दोन किसायचं.
हा
नाही असले मम्मी माझा.
तुझं तसलं आहे बे.
काय झालं, मोबाईल राहिला?
हाय मोबाईल आहे. हे सबात लावा रेट
होय.
का नाही का?
हिशेब कुठे गेला बघा ती.
<laughs>
10,000 गेला का?
हा.
10,000 गेला का?
आता पिलीस ना पाणी?
आता पिली.
आता पिलीस ना? नुसतं धिंगाणा करते का? जप पडशील त्यांचं राहू सोडत. सर साईडला हात काढ.
पाडशील म्हणल्या मुद्दाम पाडत आहे.
6880 रुपये होते, डिस्काउंट करून 5,500 रुपये सगळं.
अरे हिसाबात धरा राव, आपली माणसं आहे म्हणून दुकानात येतोय राव.
समज धरले.
किती वर्ष झालं आता मी जुना झालो फार.
होय. नाही, व्यवस्थित झालं ते.
मी जुना झाला तर तुमच्या दुकानात येतोय.
होय होय, झालाय.
आहे ना?
हॅलो.
मला काही रेट व्यवस्थित वाटत नाही.
हम्म.
लय रेट लावून कापडाच्या मानानं पाहिजे तरी तरी.
नाही, 2 मिनिटं, गिरायकचं बिल करतोय मग.
आती होतंय बरं का पण.
नाही, मी आहे.
लय बी नाही, आती होतंय.
द्यायचं आपल्या मनाला वाटेल तेवढंच द्यायचं.
कशाला आत होते? बोला, तुम्हाला काय पाहिजे?
भावानं चार ड्रेस घेतले तर किती रुपये? जीन पॅन्ट आहे कसले ते ब्रँडेड पुण्यात.
हम्म?
भावानं त्या पुरीला कपडे घेतले ते मोठ्या.
आणि काय
चार ड्रेस घेतले त्या.
केवढ्याला घेतलं?
एवढं काय लागले आपल्या, पण देणार आपणच आहे.
केवढ्याला घेतलं?
आजपर्यंत जात नव्हतं, येत नव्हतं कुठं, म्हणून माहित नव्हतं रेट आम्हाला, पण आता कळायला लागलं रेट किती आहे.
केवढ्याला घेतलं सांगा केवढ्याला? शी सेपरेट देऊ ना?
हा.
साडी तर मनालाच येईना.
पाडशील.
फुगा आहे का? ओ पप्पा, ओ पप्पा, ती फुगा आहे, फुगा.
हम्म? मोज आहे, मोज.
ही सेपरेट एका पिशवीत देऊ ना?
बाकरे बहिणी.
हम्म.
नको साडी.
साडी नको.
नाही घेता का उगा आणि?
अहो, पैसे लय आहेत पण त्या मानानं साडी बी नाही मला.
कसे काय झालं तुला?
साडी केवढी आहे माहिती आहे?
साडी का? केवढी साडी? किती भरली साडी? मनात भरले उगाच फार.
तुम्ही चौकशी करा वाटतंच तर ती साडी तुम्हाला मी रेट सांगतो.
मनात भरणा बिन घेऊ बी वाटाना, घेऊ बी वाटत काय.
किती सांगितली किंमत?
1250 रुपये साडी बसते.
बरोबर.
भरलेली साडी आहे ती.
कशाला पूर्ण भरली? इथे एक खडा, तिथे एक खडा.
पूर्ण ते बघू आता.
हो का? त्याच्यात मोजून 5 खडा असते.
काय करणार?
पाडचाल, अरे पाडचाल.
पदरच भरलेला असतो.
पाडचाल.
बाकी दुसऱ्या साड्या
नाही का?
आण्याला का? आणि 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 इकडे.
नाही, पदरच येणार भरला.
जुनी झाली ती दुकान. आज जुनी झाली, जुनी नाही आहे. आता 10-11 वर्ष झाली ही दुकान चालू.
या इकडे, इकडे ये. इकडे.
बोल झाली पण सगळे होते खाली असेल पदर.
पदर पूर्ण भरलेला आहे ना.
भरलेले तरी सगळ्या.
भरलेला आहे ना.
हा, सोड मोना, पडशील. जमाना पडशील, पडशील.
पडशील की तू अगं डोक्यात पडेल.
अगं, पडशील. बस करा.
काय करायचं?